पंढरपूर शहर व तालुक्यामध्ये पाठीमागील 2 ते 3 दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी लावल्याने अनेक मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचे चित्र दिसत आहे. पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथेही मुसळधार पावसानं हजेरी लावल्याने गादेगाव येथील ओढ्यांना मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याचे चित्र दिसत असून या पाण्यामुळे ओढ्याच्या काठी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांमध्ये पाणी गेल्याचे चित्र दिसून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने आणखीन 2 दिवस पावसाचा अंदाज वर्तवला असून आणखीन पाऊस पडला तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. मागील 2 दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे गादेगावसह इतर परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले चित्र दिसत असून गावातील गादेगावमधील बसवेश्वर चौक येथील असणाऱ्या ओढ्याला मोठ्या प्रमाणावर पाणी आलेले असून जीव धोक्यात घालून काही नागरिक या पुलावरून प्रवास करत असलेले चित्र दिसून नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन हे प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. या सर्व परिस्थितीवरती गावचे सरपंच दत्तात्रय बागल हे बारीक लक्ष ठेवून असून नागरिकांना मदत करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत आहेत.